वयोवृद्ध मंडळींनी त्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. जवळपास सर्व स्पर्धक 67 स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. आणि मग या स्पर्धेमध्ये भाग घेत असताना आपल्या सर्वांना माहित आहे स्पर्धेचा उद्देश काय आहे Adv. Bodkhe साहेबांचा, ओवी ज्ञानेशाच्या मंडळाचा, की जेणेकरून या स्पर्धेच्या निमित्तानं ज्ञानेश्वरी ग्रंथ कुठंतरी उघडला जावा, वाचला जावा, आणि त्या ज्ञानेश्वरी ग्रंथातल्या एखाद्या तरी ओवीला आपण स्पर्श करावा, ती ओवी वाचली जावी आणि तिचं थोडस तरी अनुवाद आपल्या लक्षात यावा, हा एकमेव हेतू ॲडव्होकेट बोडखे साहेबांनी गेली 5 वर्षापासून ठेवलेला आहे. आणि म्हणून 5व्या वर्षामध्ये या स्पर्धेचा बक्षीस वितरणाचं हे 5वं वर्ष आहे. आपल्याला माहित आहे, नामदेव महाराजांनी सांगितलंय, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. तसं तर संपूर्ण ज्ञानेश्वरी ग्रंथच वाचण्यासाठी माऊलींनी त्या ठिकाणी लिहिलेला आहे. परंतु आपण काय करतो, तो ग्रंथ प्रत्येक जणाला वाटतं घरामध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथ असावा. स्पर्धा चालू झाल्याच्या नंतर अनेकाकडून अशी चर्चा ऐकायला आली, अनेकांनी असं मत मांडलं की महाराज स्पर्धेमध्ये सहभाग घेतला असता, परंतु आमच्याकडे ज्ञानेश्वरी ग्रंथ नाही. काहींनी सांगितलं ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे परंतु अर्थाचा नाही. मग गेल्या वर्षी स्पर्धेचे मुख्य आयोजक असणारे बोडखे साहेब त्यांनी काय केलं, म्हणले बाबांचं अभिष्ट चिंतनानिमित्त आपण 100 ज्ञानेश्वरी ग्रंथ अर्थासह दान करू, वाटप करू. आणि तो संकल्प पूर्तीस नेलाही गेल्या वर्षी. आपल्याला माहित आहे 100 ज्ञानेश्वरी ग्रंथ अर्थासह या ठिकाणी ठेवले. ज्यांनी सपत्नीक बाबांची पूजा केली त्यांना तर दिलाच, स्पर्धेमध्ये सहभाग घेणारे कोणी असतील काहींनी मागितला त्यांनाही दिला. एवढंच नाही, स्पर्धा संपल्याच्या नंतर सुद्धा अनेकांनी साहेबांकडे ग्रंथाची मागणी केली, एखादा ग्रंथ आहे का शिल्लक मला पाहिजे होता. साहेबांनी ग्रंथ संपलेले असतानाही विकत आणून त्या लोकांना ग्रंथ दिले. ज्या लोकांना स्पर्धा संपल्याच्या नंतर ग्रंथ विकत आणून दिले त्या लोकांना तर स्पर्धा चालू आहे का बंद आहे का बक्षीस वितरण आहे हे माहित सुद्धा नाही. मग काय केलं असेल त्या लोकांनी त्या ग्रंथाचं सांगा बरं. नव्या कोऱ्या कपड्यामध्ये तो ग्रंथ बांधला असेल आणि जे घरामध्ये ठेवला असेल, मला वाटत नाही अजून सोडला असेल. कारण जी लोक ग्रंथ सोडतात, उघडून पाहतात, वाचतात, त्यांना 3 ओव्या लिहून स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा अवघड काय हो. शेवटी मी आमच्या काकडा मंडळामध्ये सुद्धा आवाहन केलं, एक महिनाभर चालणाऱ्या काकडा मंडळात तुम्ही स्पर्धेमध्ये सहभाग घ्या. ते म्हणले महाराज आम्हाला कोणत्या ओव्या लिहायच्या हे कळत नाही. म्हणलं तुम्हाला जे लिहिता येतील ते लिहा. तसा तर खरा स्पर्धेचा उद्देश काय, तुम्ही ज्ञानेश्वरी ग्रंथ उघडावा आणि ती ओवी. म्हणलं तुम्ही ओम नमोच्या अध्यायापासून सुरुवात करा, लिहा 3 ओव्या, पण लिहा काहीतरी तुमच्या हातानं त्यातली ओवी एखादी लिहिली जावं की ज्या हाताने माऊलीची ओवी लिहिली जाईल त्या हाताने जर एखादं कार्य हाती धरलं तर सिद्धीला जाईल.
असं म्हटल्याच्या नंतर बऱ्याचशा जणांनी जे लिहिता येईल ते लिहिलं आणि तोच उद्देश आहे. पण बऱ्याच जणांनी म्हणायचं ते विज्ञान म्हणजे काय ते आम्हाला कळत नाही. अहो न कळू द्या, तुम्ही लिहायला सुरुवात केली ना, तुम्ही इथं बक्षीस वितरणाला एकदा आले ना, तुमच्या लगेच लक्षात येईल. या वर्षी नाही आलं, पुढच्या वर्षी नाही आलं, 3 वर्षांनी नाही आलं, 5 वर्षे पूर्ण झाल्यावर तरी लक्षात येईल की नेमकं ज्ञानेश्वरीमध्ये काय आहे. कारण आपण ज्या स्पर्धकांचा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर उत्तेजनार्थ ज्यांना बक्षीस देतो त्यांचं लिखाणही आपण ओवी ज्ञानेश्वरीच्या ग्रुपवरती टाकतो. मग ज्यांनी कोणी 3 वव्या फक्त लिहून दिल्या त्यांना ते परत लिखाण वाचता येतंय की नेमकं ह्या माणसाचा नंबर कशामुळे आला. 14-14 पेज लिहिणारे माणसं आपल्या स्पर्धेमध्ये सहभाग घेणारे ते सावंतवाडी कोकणमध्ये येते, तिथून स्पर्धेला आपल्या हजर झालेले त्यांचं लिखाण आलेले. आता आपल्याला पुढे सर्व त्यांचं त्यांनी कसं लिहिलंय आपल्याला माहित मिळाले. मला सांगायचं तात्पर्य, हा हेतू मनाशी बाळगून आपण गावामध्ये ग्रंथ वाटप केले. सांगण्याची गरज नाही, दान केलेलं सांगू नये, परंतु कमीत कमी आपण तो ग्रंथ घेतला तर त्यातल्या 3 तरी वव्या लिहून द्यायला पाहिजे होत्या. जवळपास 4 माणसाचं कुटुंब प्रत्येकाचं आहे, राहू द्या 4चं, दोघाचं तर आहे ना. मग एका कुटुंबातून एका ग्रंथ नेणाराने जर 2 माणसांनी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला तर गावातलेच किती स्पर्धक होतील? 200 होतील ना. म्हणजे हे सुद्धा जर आपल्याला सांगावं लागत असेल तर मग ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिण्याचा उद्देश काय आणि माऊलीचा ग्रंथ लिहिण्याचा उद्देश सफल होईल का? माऊलीने ग्रंथ घरामध्ये बांधून ठेवण्यासाठी लिहिला नाही असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. त्याला काहीतरी आपण पाहिलं पाहिजे तर ती माऊलीची सेवा खऱ्या अर्थाने आपण करतो, माऊलीची भक्ती करतो, ती खऱ्या अर्थाने माऊलीची सेवा आहे. म्हणून अशा या स्पर्धेचं आपण आयोजन करण्याचा हा एकमेव हेतू आहे. त्याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ दडलेला नाही. आपल्या हातून काहीतरी वर्षाकाठी थोडस त्या निमित्ताने अन्नदान व्हावा, पारमार्थिक कार्यावर चर्चा व्हावी, कुणाचा तरी चांगलं लिखाण लिहिणाराचा, ज्ञानेश्वरी वाचणाराचा मान सन्मान व्हावा, हाच एकमेव हेतू बोडके साहेबांचा आहे, ओवी ज्ञानेशाच्या मंडळाचा आहे. म्हणून या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. काही का नाही? नाहीतर आई जगदंबेच्या घटस्थापनेच्या दिवशी आपण स्पर्धेला सुरुवात केलेली आहे ना, म्हणून आपण देवीच्या समोर दरवर्षी कार्यक्रम करतो. आणि देवाच्या कुठल्या तरी कार्याच्या निमित्तानं आपण जे जे करू ते ते देवाला पावन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि देवही करणाऱ्यावर कृपा कटाक्ष निहाळिले, म्हणजे कृपा केल्याशिवाय राहणार नाही. फक्त करण्याचा हेतू स्वच्छ असला पाहिजे. आपल्या सर्वांना माहित आहे, महापंगत सुद्धा देवीच्या सप्ताहामधले साहेबांनी कायमस्वरूपी घालण्याचं आवाहन केलं, पण काही भक्त मंडळी म्हणले आम्हालाही काही वाटेल येऊ द्या, राहू द्या, आहे हा कार्यक्रम याच्यामध्ये करू. म्हणजे मला सांगायचं कार्यक्रम आणि अशा या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यामध्ये विशेषतः आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान हरिभक्त परायण आदरणीय पूजनीय वंदनीय गुरुवर्य श्री संत सुदर्शन महाराज या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत, है का नाही? आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान. त्यांच्याबरोबर आलेले असणारे श्री हरिभक्त परायण काशीनाथ महाराज शास्त्री, सांगवी संस्थानचे भावी महंत, त्याचबरोबर आपल्या येडेश्वरी संस्थानचे आदिनाथ महाराज शास्त्री हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सावंतवाडीहून आलेले महाराज, वकील संघाचे अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. ॲडव्होकेट येवले साहेब अध्यक्ष वकील संघ आणि आपल्या स्पर्धेचे परीक्षक ॲडव्होकेट अनंत कुलकर्णी, त्याचबरोबर ॲडव्होकेट NM Sable CBIचे ॲडव्हायझर आहेत. त्याचबरोबर SM Nanaware प्रत्येक वर्षी आपल्या स्पर्धेच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असतात. त्याचबरोबर भालचंद्र गोस्वामी जनी जनार्दन संस्थान बीड, त्यांच्याकडं या ज्ञानेश्वरीचा जुना ग्रंथ 1958 ची प्रत आहे आणि त्यांच्याकडे चालत असलेल्या या संस्थांचा 450वा सप्ताह सुद्धा चालू आहे. ही मंडळी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्याचबरोबर अजून आपल्या स्पर्धेमध्ये ज्यांच्या मुलींनी सहभाग घेतला हे असणारे विलासरावजी पटवा साहेब असतील, ॲडव्होकेट RS Pokale साहेब येणार होते किंवा आले असतील, त्याचबरोबर ॲडव्होकेट राम बिरगळ पोहोचले नाहीत अजून, तेही येणार आहेत. त्याचबरोबर सोळंके साहेब CA, Nandkishor Gulanjkar आणि ॲडव्होकेट भगत साहेब, ही सर्व मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. म्हणून आता प्रथमतः मी महाराजांच्या हस्ते या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन होईल. महाराजांना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलन करायचं.
यानंतर आदिनाथ महाराज शास्त्री येडेश्वरी संस्थान खिळद यांचा सत्कार ॲडव्होकेट नितीनजी बोडखे हे करत आहेत. ॲडव्होकेट येवले साहेब अध्यक्ष वकील संघ यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. किरण गर्जे त्यांचा सत्कार करतील. त्यांना विनंती आहे की आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. अगदी वेळात वेळ काढून बीडवरून या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल येवले साहेब, ॲडव्होकेट येवले साहेब अध्यक्ष वकील संघ यांचा सत्कार होत आहे. किरण गर्जे त्यांचा सत्कार करत आहेत. आपण वेळात वेळ काढून एवढ्या लांब वरून या ठिकाणी आलात. ओवी ज्ञानेशाचं मंडळ आपला आभारी आहे.
CBI adviser त्यांचा सत्कार कोण करते? देवप्पा करतील.
समोर या इथं.
ॲडव्होकेट NM देवा हे करत आहेत.
देवा समोरून, समोरून देवा, समोरून असं.
त्यानंतर ॲडव्होकेट NM Nanavare साहेब, SM Nanavare, advocate SM Nanavare आपल्या स्पर्धेच्या या कार्यक्रमाला दरवर्षी ते उपस्थित राहतात. ते मध्यस्थीकार आहेत, त्यांना विनंती आहे की आपण समोर येऊन सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सचिन गर्जे त्यांचा सत्कार करतील. ॲडव्होकेट भालचंद्र गोस्वामी, ॲडव्होकेट भालचंद्र गोस्वामी यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे, त्यांचा सत्कार. चला.
सुरुवातीलाच आपल्या स्पर्धेचे परीक्षक ॲडव्होकेट अनंत कुलकर्णी यांचा सत्कार आपल्या गावचे देवा हे करतील. आपल्या स्पर्धेचे परीक्षक आहेत ते, आपण त्यांच्या नावाचा उल्लेख केला पण सत्कारासाठी थोडं नाव हुकलं गेलं, पाठीमागे राहिलं, दिलगीर व्यक्त करतो. अनंत कुलकर्णी आपल्या स्पर्धेचं सर्व लिखाण आलेलं यांनी त्या ठिकाणी उत्कृष्ट अशा प्रकारचे तपासणी करून ट्रॉफी द्यायचा. सरांना या ठिकाणी एक आपल्या स्पर्धेचं सर्टिफिकेट आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येत आहे. सरांनी आपलं लिखाण तपासून पुन्हा स्पर्धेच्या या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल सरांचा सर्व ज्ञानेश्वरी ओवी ज्ञानेशाचं मंडळ आभारी आहे. त्यानंतर ॲडव्होकेट भगत साहेब सांगवी त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना विनंती करतो की आपण समोर येऊन सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आमचे नवनाथ सातपुते त्यांचा सन्मान करतील. यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत लोखंडे गुरुजी यांचा सत्कार आपल्या गावचे रिटायर मुख्याध्यापक आदिनाथ गुरुजी आणि सरपंच पदी हे करतील, त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी सरांना आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं सांगितलं होतं आपण. ते आपल्या शाळेचे मुख्याध्यापक तर आहेतच, परंतु आपल्या स्पर्धेचे मुख्य आयोजक असणारे ॲडव्होकेट बोडके साहेब यांचे ते शिक्षक होते, त्यांना ते शिकवायला होते. बोडके साहेब त्यांचे विद्यार्थी आहेत आणि आपल्या विद्यार्थ्यांना असा सुसंस्कृतिक सांस्कृतिक म्हणा धार्मिक कार्यक्रम करत असताना गुरुजींना त्या ठिकाणी नक्कीच आनंद होत आहे. यानंतर ॲडव्होकेट नवनाथजी शेकडे यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना विनंती करतो की आपण समोर यायचं. चला या, नाही नाही या, अहो असं नाही या. राम हरी गर्जे त्यांचा सत्कार करतील. आबा उठा. आपल्या स्पर्धेचे जे स्पर्धक आहेत ना, त्यांच्याबरोबर आलेले लक्ष्मणरावजी गोसावी कोकण सावंतवाडीवरून आलेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना विनंती आहे की समोर यायचं आणि सत्काराचा स्वीकार करायचा. आपलं पांडुरंग नारायण गर्जे त्यांचा सत्कार करतील. या ठिकाणी आपल्या गावचे पोलीस पाटील आणि ॲडव्होकेट बोडखे साहेबांचे ज्येष्ठ बंधू हरिचंद्र साहेबराव बोडखे पाटील यांचा सन्मान करायचा आहे. त्यांनी समोर यायचंय, कारण गेली अनेक वर्ष त्यांनी शिक्षक म्हणून सेवा दिलेली आहे आणि आता ते रिटायर झालेले, तोही एक हेतू त्या ठिकाणी धरून त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. यानंतर या कार्यक्रमाचं प्रस्ताविक स्वतः आपल्या या
त्याच्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन आणि मी इथं माझं भाषण संपवतो.